चालू. ग्रँड फायनल चा पहिला खेळ, पहिली रेड आणि पहिला खेळाडू. दहा नंबरचा हा खेळाडू काही न करता आपल्या संघात परत. खेळाची दुसरी रेड साखरा या संघाकडून. कडिमानाचा टोकाट प्रयत्न, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे साखरा या संघाचा खेळाडू. लाईनमन दक्ष राठोड आणि सीताराम राठोड पंच म्हणून काम करणाऱ्या चांगली अशी पकड बॅक मध्ये, पण अपयशी ठरला आहे साखरा या संघाचा डिफेंडर आणि एक गुण प्राप्त केला आहे वरांदळी या संघाला.
हे लार सर करे वो बेसे सर लार सर को.
खाता ओपन झालेला आहे वरांदळी या संघाचा आणि हा तीन नंबरचा रेडर साखरा या संघाचा चांगली अशी किक मारतोय सेंटर मध्ये, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे साखरा या संघाचा खेळाडू. चांगली झाप आणि काही न करता आपल्या संघात परत.
कशाने थर्ड हबाल पॉईंट कोण काय पॉईंट लेवून हबाल हबाल पॉईंट लेवून
हा ग्राउंडवर पाणी मारा दादा. दहा नंबरचा हा खेळाडू एक गुणच अपील करतोय, पण पाहूया पंचादंड काय येतो. एक गुण वरांदळी या संघाला आणि ही थर्ड रेड साखराकडून. पाच नंबरचा हा खेळाडू एक गुण साखरा या संघाला. चोवीस नंबरचा हा खेळाडू साखरा या संघावर चढाई करतोय. चांगली अशी किक कॉर्नर मध्ये, परत परत तीच किक कॉर्नर मध्ये, पण अपयशी ठरला आहे चोवीस नंबरचा वरांदळीचा हा संघनायक. Grand final Sakhara versus Varandali.
एक मिनिट थांब.
कसमा कसमीचा हा खेळ वरांदळी वर्सेस साखरा. काही न करता आपल्या संघात परत official time out. Time start. आणि ही थर्ड रेड आहे वरांदळी या संघाकडून. Third raid third raid third raid बरोबर सभ्या दस नंबर रेडर महाराष्ट्र पोलीस. खेळाडूंनी खेळाडू वृत्ती दाखवा. चांगली असा दोन गुण वरांदळी या संघाला. ए भाऊ, पंचाला आर्ग्युमेंट करू नका, नाही तर टेक्निकल पॉईंट देण्यात येईल. हा भाऊ, लास्ट वॉर्निंग. हा, धन्यवाद. साखरा या संघाचा खेळाडू आणि काही न करता आपल्या संघात परत साखरा या संघाचा खेळाडू. परत परत तोच खेळाडू, परत परत तोच खेळाडू, बादशाह नावाचा हा खेळाडू मुंबई पोलीस वरांदळी या संघाचा खेळाडू चढाई करतोय साखरा या संघावर. चालली अशी चढाई, झाप मारण्याचा प्रयत्न, कॉर्नर मधून सेंटरमध्ये सेंटरमध्ये कॉर्नरमध्ये गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे हा दहा नंबरचा खेळाडू. पण काही न करता आपल्या संघात परत आणि हा पाच नंबरचा खेळाडू बाळूभाऊ जाधव, पाच नंबरचा हा खेळाडू. चांगली अशी चढाई, उत्कृष्ट असा खेळ. स्वर्गीय देवसिंग नाईक क्रीडा या संकुलनावर चांगला असा खेळ, झाप मारण्याचा प्रयत्न, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे हा पाच नंबरचा साखराचा खेळाडू. पण काही न करता आपल्या संघात परत आणि हा चोवीस नंबरचा खेळाडू वरांदळी संघाकडून. चार फिल्डर, एकटाच गेम चेंजर हा खेळाडू आणि दोन गुण, दोन गुण वरांदळी या संघाला. आणि ही साखरा संघाची तिसरी रेड. करूया मोहची स्थिती. थर्ड रेड आहे साखरा या संघाची.
चांगली अशी किक आणि अँकल होल्ड झालेला आहे. बोनस साखरा आणि एक गुण वरांदळी आणि ऑलआउट झालेली आहे साखरा हा संघ. दोन्ही संघांना विनंती आहे, एक सूचना आहे, सामना संपण्याकरिता शेवटचे दोन मिनिटं जेव्हा राहील तेव्हा टायमिंग पॉज पॉज करण्यात येईल. दोन्ही चंबूंना दक्षता घ्या आणि पंचांना दक्षता घ्या. शेवटचे दोन मिनिटं जेव्हा राहील बोनस, एक बोनस. शेवटचे जेव्हा दोन मिनिटं राहील तेव्हा रेडिंगसाठी टायमिंग पॉज पॉज करण्यात येईल. दहा नंबरचा हा खेळाडू मुंबई पोलीस, पण काही न करता आपल्या संघात परत. पाच नंबरचा हा खेळाडू चढाई करतोय वरांदळी या संघावर. चांगली अशी चढाई, उत्कृष्ट असा खेळ, उत्कृष्ट असा खेळाडू, एकदम शिस्तबद्ध आणि शांत पद्धतीने स्वर्गीय देवसिंगजी नाईक क्रीडा संकुलनवर हा खेळ कार्तिक स्वामी क्रीडा मंडळाकडून खेळवण्यात येत आहे. आणि स्वर्गीय देवीसिंग नाईक क्रीडा संकुलन पाच हजार पब्लिकना खचाखच भरून आहे आणि पब्लिक शांत, खेळाडू शांत आणि एकदम शिस्तबद्ध हा खेळ. आणि चांगली पकड वरांदळी या संघाकडून, एक गुण वरांदळी या संघाला आणि ऑफिशियल टाइम आउट. ओके. आणि ही थर्ड रेड आहे वरांदळी या संघाकडून.
उडी देखो, उडी देखो, ये आखिरी आप आखिरी फायनल सामना है, गजब देखो उडी.
चांगली अशी रेड, एक गुण साखरा या संघाला. आणि याच्यानंतरची लास्ट एंट्री हाफ टाइम साठी.
अहो बांबू तोडे, बांबू तोडियो का, बांबू तोडियो का?
नाही, पण पहिला जो पाय होता ना, तो आहे.
बांबूवर वजन देऊ नका दादा. आणि ही ला, लास्ट एंट्री आहे हाफ टाइम साठी. हाफ टाइम साठी ही लास्ट एंट्री. स्टार्ट. नाही नाही, छे छे कोणी नाही नाही, कोणी कोणी, नो नो. एक गुणचा अपील केला आहे, पाहूया. एक गुण वरांदळी या संघाला. वा रे वा, वा रे वा. तीन नंबरचा हा खेळाडू चढाई करतोय साखरा या संघाकडून वरांदळी या संघावर. उत्कृष्ट असा खेळाडू गडी मारण्याचा डोकाट प्रयत्न कॉर्नर मध्ये, सेंटर मध्ये, परत सेंटर मध्ये, परत कॉर्नर मध्ये आणि परत झाप मारतोय. किक मारण्याचा प्रयत्न पण काही न करता आपल्या संघात परत. आणि हा मुंबई पोलीस दहा नंबरचा खेळाडू वरांगोळी या संघाचा हा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. किक मारतोय सेकंडला, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे हा दहा नंबरचा खेळाडू. शांत आणि शिस्तबद्ध हा खेळ कार्तिक स्वामी क्रीडा मंडळ यांच्याकडून स्वर्गीय देवसिंगजी नाईक क्रीडा संकुलनवर हा खेळ खेळवण्यात येत आहे. आमचे प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीत, त्याचबरोबर गावकरी मंडळाच्या उपस्थितीत आणि खेळाचा खूप आनंद घेत आहे आमची गावकरी मंडळी. आणि बोनस गुण साखरा या संघाला. आणि चोवीस नंबरचा हा रेडर, चोवीस नंबरचा हा खेळाडू, डॅन्सिंग असा खेळाडू चोवीस नंबरचा वरांदळी या संघाकडून. उत्कृष्ट असा खेळ, उत्कृष्ट अशी चढाई, उत्कृष्ट अशी पकड, पण अपयशी ठरला आहे साखरा या संघाचा सहा नंबरचा खेळाडू आणि यशस्वी ठरला आहे चोवीस नंबरचा हा खेळाडू. आणि चोवीस नंबरच्या खेळाडूच्या खात्यात एक गुण विड्रॉ करा बाबू भाऊ.
चांगली पकड वरांदळी या संघाकडून आणि एक गुण वरांदळी या संघाला. दहा नंबरचा हा खेळाडू, परत परत तोच खेळाडू, परत परत तोच खेळ, परत परत तोच पॉइंट आणि परत परत साखराकडून तेच डिफेंडिंग. चांगली अशी थाई होल्ड साखरा या संघाकडून, चांगली अशी पकड आणि एक गुण साखरा संघाला. Time off start, time start. Sakhara संघाचा हा पाच नंबरचा खेळाडू. चौदा वरांदळी, साखरा सहा. गुणसंख्या आहे एक गुण साखरा या संघाला आणि वेळ आहे सामना संपण्याकरिता सात मिनिटं टाइम, सात मिनिटं टाइम सामना संपण्याकरिता. आणि शेवटचे जे दोन मिनिटं आहे ते पॉस पॉस रेडिंग बघून आणि टाइमपासचा इशारा बघून तो पॉस पॉस करण्यात घेणार आहे. शेवटचे दोन मिनिटं. साखरा सात गुण आणि वरांदळी चौदा. सात गुणची लीड, सात गुणची आघाडी वरांदळी या संघाकडे आणि सात गुणची पिछाडी साखरा या संघाकडे. चांगली अशी अंदर जाऊन मारण्याचा प्रयत्न, पण पाहिजे आपल्या संघासाठी काय करतो, पण अपयशी ठरला आहे साखरा या संघाचा पाच नंबरचा हा कर्णधार आणि एक गुण वरांदळी या संघाला द्या. भाषावर कोणी वजन देऊ नका. भाषा तुटल्यास ऐंशी रुपये भरती द्या लागते किशोर भाऊले. पण काही न करता आपल्या संघात परत चोवीस नंबरचा हा खेळाडू आणि पाच नंबरचा खेळाडू, चांगली अशी पकड आणि स्वतःहून बाद झालेला आहे हा पाच नंबरचा खेळाडू आणि एक गुण आहे वरांदळी या संघाला. चोवीस नंबरचा हा खेळाडू चढाई करतो साखरा या संघावर. चांगली अशी चुरशीची लढाई, चांगली अशी चढत. शेवटचे काही मिनिट बाकी.
साखरा
साखरा या संघातील रावण हा खेळाडू नसल्यामुळे बोनस गुण साखरा. आणि हा मुंबई पोलीस दहा नंबरचा खेळाडू वरांदळी या संघाकडून बादशाह नावाचा हा खेळाडू. आणि काही न करता आपल्या संघात परत. अरे बादशाह, एक गुण साखरा या संघाला. आणि विठ्ठल रेड आहे वरांदळी या संघाकडून. भाऊ तुम्ही आठवण करून देऊ नका, आम्हाला सगळं माहित आहे. ए मिथून
ए बारमनी बे इज्जतदारी करतून तो बारवा करन
रेडर आउट, एक गुण वरांदळी या संघाला.
ए मिथुन भाऊ, ए एन बसा रे म्हणा. ए राहुल कोण बेसा रेट आगाऊ कसे ना साव कत बनेल जारी कत.
नवीन खेळाडू, नवीन खेळ. भाऊ बाहेरून कोणी बोलू नका, टेक्निकल पॉईंट देण्यात येईल. तीन गुण वरांदळी या संघाला. सुपर रेड वरांदळी या संघाकडून. गुणसंख्या आहे वरांदळी एकोणवीस आणि साखरा दहा. आणि वेळ आहे दोन मिनिटं. वेळ आहे सामना संपण्याकरिता दोन मिनिटं. आणि काही न करता आपल्या संघात परत दहा नंबरचा हा खेळाडू साखरा या संघाचा खेळाडू. चांगली अशी चढाई, चुरशीची चढाई आणि स्वतःहून गेलमात झालेला आहे हा साखरा या संघाचा झिरो तीन झिरो थ्री नंबरचा हा खेळाडू. सुपर टॅकल ऑन दहा नंबरचा मुंबई पोलीस.
आणि विजयी ठरला आहे. ग्रँड फायनलचा मानकरी ठरला आहे वरंदळी हा संघ.